जय शिवराय. मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत पोहळ डिग्रस या ठिकाणी. सकल मराठा समाज पोहळ डिग्रस यांच्या वतीनं मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांच्या जन्मदिवसानिमित्त आणि नागपंचमीच्या सणाच्या निमित्तानं संपूर्ण गावकऱ्यांच्या वतीनं आणि सकल मराठा समाज यांच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. खरंच या गावातील सर्व मराठा बांधवाचे तसंच सर्व समाज बांधवांचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे, कारण आपल्या सर्वांना माहिती आहे रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे आणि रक्तदानासारखा एक स्तुत्य उपक्रम या संपूर्ण गावकऱ्यांच्या वतीनं आणि सकल मराठा समाजाच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता. त्याचबरोबर फराळ वाटपाचं कार्यक्रम असेल, त्याचबरोबर पाणी बॉटलच्या वाटपाचा कार्यक्रम असेल, असे वेगवेगळे, त्याचबरोबर वृक्षारोपणाचा कार्यक्रम असेल, असे वेगळे वेगवेगळे कार्यक्रम या सर्व समाज बांधवांच्या वतीनं राबवण्यात आले होते. तर आपल्यासाठी काष्टे महाराज आहेत जे शिरूरवरून खास या रक्तदान शिबिराला भेट देण्यासाठी आलेले आहेत, त्यांच्यासोबत आपण या ठिकाणी बातचीत करणार आहोत.
जय शिवराय. आज जर बघितलं तर मनोजदादा यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्रभर विविध उपक्रम साजरे होत आहेत, पण तालुका जेवढा एक उपक्रम साजरा करतो तेवढा एकमेव उपक्रम साजरा करण्याचं काम एक छोटंसं गाव करू शकतं. ही खऱ्या अर्थानं मनोजदादा जरांगे पाटलाच्या बद्दलची असणारी निष्ठा आहे. आज आपल्या गावामध्ये बघितलं असेल की परभणी जिल्ह्यातील एकमेव देवस्थान हे या पोहळ डिग्रसमध्ये आहे की ज्या ठिकाणी हजारो भाविक, 1 लाख भाविकापर्यंत एका दिवसामध्ये दर्शन येऊन घेऊन जातात. पण त्याचं पूर्ण नियोजन प्रशासनावर 0% लोड असताना गावातील तरुण मंडळी अतिशय सक्रियतेने हा कार्यक्रम पार पाडत असते. आणि त्याचबरोबर त्यांनी यावर्षी मनोजदादा जरांगे पाटील यांचा वाढदिवस आपण वेगळ्या पद्धतीने साजरा करावा म्हणून रक्तदान शिबिर या ठिकाणी केलेलं आहे. आणि इथं काही रक्तदान शिबिर करत असताना फक्त मराठा समाजानेच करावं असं काही नाही, गावगाड्यातील आमच्या सगळ्या लोकांनी या ठिकाणी रक्तदान करण्यासाठी सहकार्य केलेलं आहे. त्याचबरोबर खिचडी वाटप असेल, पाणी बॉटल असेल, खरंच या सेलू तालुक्यातील पोहळ डिग्रस या गावातील सकल मराठा समाजाचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. आणि आम्हाला प्रशासनाला किंवा शासनाला याच्यातून हेच दाखवायचं आहे की आम्ही जर दादांच्या वाढदिवसासाठी आमचं रक्त द्यायला कमी करत नसू तर दादाच्या इशाऱ्यावर आम्ही कोणाचं रक्त घ्यायला सुद्धा कमी करणार नाही. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे.
एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
लाख मराठा.
छत्रपती संभाजी महाराज की जय. जय जिजाऊ, मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, एक मराठा,
जय शिवराय. हम तुम्हारे साथ हैं. लाख मराठा.
अजून एवढं बोलतो.